मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही महिला eKYC करून सुद्धा अपात्र होणार आहेत. यामध्ये तुमचा नंबर लागू शकतो का? तुम्ही अपात्र होणार आहे का? किंवा इथून पुढे तुम्हाला eKYC केल्यानंतर कंटिन्यू लाभ मिळणार आहे का? या संदर्भातील पूर्ण माहिती लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती देण्यात आली आहे. ती माहिती व्यवस्थित आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये ज्या महिला अपात्र होणार आहेत, कोण असणार आहेत याबद्दलची माहिती समजून घ्या. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा महिला लाडकी बहीण योजनेपासून दूर होणार आहेत. eKYC केल्यानंतर त्या लाडक्या बहिणींना इथून पुढे लाभ दिला जाणार नाही असा स्पष्टपणे नमूद या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर यामधला दुसरा पॉइंट आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत. आता ज्यांच्या कुटुंबामध्ये जे आयकरदाता आहेत म्हणजे इन्कम टॅक्स भरत आहेत किंवा इन्कम टॅक्स फाईल रिटर्न केलेले आहेत, अशा महिला कुटुंबातील लाभार्थ्यांना आता इथून पुढे लाभ दिला जाणार नाही. eKYC केल्यानंतर या ठिकाणी स्पष्टपणे त्या महिला अपात्र होणार आहेत हे मात्र नक्की आहे. त्यानंतर तिसरा पॉइंट यामधला समजून घेऊया, तो सांगण्यात आलेला, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, अशा कुटुंबातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. अडीच लाख रुपयापेक्षा उत्पन्न जास्त असेल तर अशा महिला सुद्धा या ठिकाणी लाभ घेऊ शकणार नाहीत. आणि त्यानंतर जे काही कंत्राटी कर्मचारी आहेत अशा महिला लाभ या ठिकाणी घेऊ शकतात. जर तुमच्या कुटुंबातील तुमचा पती असेल किंवा तुमचे वडील असेल, जर कंत्राटी कर्मचारी असेल तर अशा महिला या ठिकाणी eKYC केल्यानंतर पात्र असू शकणार आहेत, हे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढील पॉइंट समजून घ्या. सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा एक हजार पाचशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त लाभ घेत नसायला पाहिजे. हा सुद्धा एक पॉइंट महत्वपूर्ण आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. या योजनेअंतर्गत जर तुम्हाला प्रति महिना एक हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त रक्कम मिळत असेल तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, दिव्यांगासाठी जी योजना राबवली जात आहे या योजनेअंतर्गत सुद्धा प्रति महिन्यासाठी दीड हजार रुपये मिळत आहेत. आता यामध्ये वाढ करण्यात आलेला आहे पंचवीसशे रुपये.
आणि अशा संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, विधवा योजना असेल, यानंतर ज्या काही निराधार योजना असतील, अशा योजनेमध्ये जर महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असेल तर अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढील पॉईंट समजून घ्या. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी खासदार आहेत अशा सुद्धा लाडक्या बहिणींना इथून पुढे लाभ दिला जाणार नाही. eKYC करून सुद्धा काही फायदा होणार नाही. आता त्याच्यानंतर बघा पुढील पॉईंट, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत अशा महिला सुद्धा लाडकी बहीण योजनेचा इथून पुढे eKYC केल्यानंतर लाभ घेऊ शकणार नाहीत असं सुद्धा स्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट बघा, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणी करत आहेत अशा महिला eKYC करून सुद्धा अपात्र होणार आहेत. आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावाने ट्रॅक्टर असेल तर त्यांना लाभ लाडकी बहीण योजनेचा मिळणार आहे. जर ट्रॅक्टर नसेल, यामध्ये फोर व्हीलर असतील तर अशा महिलांच्या कुटुंबातील लाभार्थ्यांना आता इथून पुढे लाभ दिला जाणार नाही. तुमच्या स्वतःच्या नावाने चार चाकी वाहन असेल, तुमच्या पतींच्या नावाने असेल किंवा तुमच्या वडिलांच्या नावाने असेल. आता बघा ध्यानात ठेवा, पतींच्या किंवा वडिलांचा, तुमचं लग्न झालेलं आहे, लग्न झाल्याच्या नंतर तुमच्या पतींच्या नावाने जर तुमचं रेश जे काही चारचाकी वाहने असतील तर तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही. जर तुम्ही अविवाहित असाल, तुमच्या वडिलांच्या नावाने चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. eKYC कोणत्या महिला या ठिकाणी करू शकणार आहेत हे सुद्धा तुम्हाला समजून आलेलं आहे. eKYC करून सुद्धा काही महिलांचा या ठिकाणी फायदा होणार नाही आणि या महिला eKYC केल्यानंतर सुद्धा हे जे आपण आता पाच ते सहा पॉईंट समजून घेतलेले आहेत यामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती व्यवस्थित तुम्हाला समजून आलेली असेल. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.